हाय नमस्कार, आज पुन्हा एकदा Sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला मी आता इथं बनवते आप्पे. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावं ईश्वरचरणी प्रार्थना. आता मी इथं बनवणार आहे आप्पे आणि रव्याचे आप्पे आणि रव्याचे डोसे, दोन प्रकार बनवणार आहे मी इथं. तर एक ग्लास दही घेतलेला आहे मी इथं. त्यानंतर त्याच्यात पाणी टाकलं, थोडं मीठ टाकलं आणि आता आपल्याला इथं तीन वाट्या रवा घ्यायचे. तीन वाट्या रवा मी इथं टाकलेला आहे. दोन झाल्या, आता ही एक तीन वाट्या रवा मी इथं आता मिक्स करून घेणार आहे. आणि आता हे अद्रक पण इथं किसून घ्यायचं आहे. अद्रक किसल्याने ना छान चव येते, त्यासाठी अद्रक पण मी इथं किसून घेणार आहे. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे बॅटर आहे ना थोडं पातळच करायचं आहे, कारण आपल्याला आधी डोसे बनवायचे आहे. आता हे असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता याला आपण झाकण ठेवून साईडला ठेवू. त्यानंतर आपण आता इथं चटणी बनवून घेऊया. बघा मी इथं एक वाटी खोबऱ्याची किसून घेतलेली, त्यानंतर एक वाटी शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहे, त्यांचे साल पण काढून घेतले. आता आपल्याला हे मिक्स करून मस्त वाटून घ्यायचे. याच्यामध्ये आपल्याला अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची टाकून घ्यायची. कोथिंबीर नाही आहे, नाहीतर कोथिंबीर पण टाकली असती. थोडंसं जिरं टाकून घेतलं, थोडे शेंगदाणे होते ते अजून टाकून घेतले. आता चटणी चटणी आहे ना मिक्सरमधून काढून घेणार आहे मी. तोपर्यंत आता इथं थोडंसं पुसून घेते. किचन ओट्यावर काय केलं म्हणजे असं घाण होऊनच जाते, पण तशी परत परत नाही पुसतच राहते ना, मग एवढी काही घाण होत नाही आणि पसारा पण होत नाही. पसारा पण मी आहे ना लगेचच असं आवरत राहते, म्हणजे आपल्याला पसारा पण दिसत नाही. आता हे बॅटर आपलं छान मुरून गेलेलं आहे. मी पंधरा मिनटासाठी मुरायला ठेवलं होतं. तर चला आपण आता इथं आहे ना डोसे बनवून घेऊया. आधी राशा इथं खेळते बघा, मस्त तिच्या तिच्या मस्तीमध्ये खेळते ती छान अशी. तर चला आता इथं आहे ना चटणीला फोडणी देऊन घेऊया. आता मी इथं फोडणीचा पॅन ठेवलेला आहे गॅस पेटून, त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल टाक घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आहे ना हे जे काही मी चटणीचं वाटण केलं आहे ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकून हे पण असं हलवून टाकून द्यायचं, कारण की वाया जाता कामा नये.
आणि अशी ही आपल्याला थोडी पातळ चटणी लागते डोसे किंवा आप्यांसोबत, थोडी पातळ राहिली ना तर खायला पण छान लागते. तर हे पण मी आता इथं मिक्सरचं भांडं दोन्ही तर पाणी टाकून घेतलेलं आहे. चला आपलं आता इथं आहे ना तेल गरम झालेलं आहे. आता थोडं जिरं, थोडी राई, थोडासा हिंग पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला इथं, त्याच्याने चव वाढते हिंगाने. आता चटणीमध्ये ही फोडणी देऊन दिली. चटणी आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी नाही का गावाला गेली होती तेव्हा वेरूळची लेणीचा व्हिडिओ बनवलेला आहे, पण आहे ना एडिटिंग बरोबर व्यवस्थित केलेले नाही, त्यासाठी आज अपलोड केला आणि मी तुम्हाला आहे ना उद्या नक्कीच अपलोड करणार आहे तो व्हिडिओ. छान व्हिडिओ आहे मस्त, तुम्ही नक्की बघा. आता बघा अशा प्रकारे ही चटणी आणि बघा चपातीसोबत खाऊन बघते, खूप छान लागली. आता आपण आधी इथं डोसे बनवून घेऊया. तव्याला आहे ना थोडं पाणी मा तेल लावून घ्यायचं, थोडं पाणी मारून पुसून घ्यायचं, म्हणजे डोसे छान निघतात. आता आपण इथं बघा बॅटर टाकलेलं आहे डोशासाठी. आता पलटून दिलेला आहे. गॅसची फ्लेम कमी केली नाही मी, फुल होता त्यासाठी थोडा चटकून गेला, पण छान आला तरीसुद्धा. रव्याचे डोसे पण खायला खूपच छान लागतात आणि पचनाला पण खूपच हलके असतात.
मम्मी.
परत आता दुसरा बी करते ना तर तसंच. हा बघा तावा थोडा पाणी टाकून पुसला की छान येतात डोसे. आता किती दिवस होऊन गेले आप्पे डोसे खाल्लेच नव्हते, तर म्हटलं चला आता बनवते. हा पण एक काढून घेतला बघा. आणि जसं की गरम गरम काढते ना तसं तसं खायचं चालू होऊन जातं यांचं. दोन तीन जणांना देऊनच देते मी, काढत राहते आणि मग गरम गरम देते.
त्यानंतर आमच्या सासू सोनीसाठी आम्ही आप्पे बनवणार आहे. आम्हाला आप्पेच खायचे होते. थोडंसं तूप टाकून देते वरून, छान लागतं तूप टाकूनसुद्धा. आता डोसे बनवले गेले, आता आपण इथं आप्पे बनवून घेऊया. आता आपण आप्पे बनवून घेऊया. आणि आता तुम्ही म्हणणार आप्पेसाठी हे डोस्याचे बॅटर पातळ नाही होणार का? नाही होणार, कारण की याच्यामध्ये बघा आपण हे साहित्य टाकतोय ना, हा गाजर किसलेला टाकतोय. त्यानंतर इथं आहे ना कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसूण ते पण मी मस्तपैकी वाटण करून घेतलेलं आहे. आणि बघा पूर्णपणे असं घट्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे तर आप्याला आप्यांना जसं बॅटर लागतं ना तसं इथं तयार होऊन गेलेलं आहे. आणि जसं जसं वेळ होतो ना तसं तसं रवा फुलतो ना तसं तसं बॅटर घट्ट होत असतं. बाहेर खूप जोराचा पाऊस चालू आहे. दोन दिवसापासून तर खूपच पाऊस चालू आहे आमच्याकडे. आता हे सर्व काही मी आप्पे इथं टाकून दिलेले आहे. आता झाकण ठेवते आणि आप्यांना वेळ लागत नाही, पाच मिनिटामध्ये तयार होतात. थोड्या अजून झाकण ठेवते आणि बघा आता पलटून द्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आप्यांचे दोन भांडे लावून घेतले मी इथं. गॅस कमी केलेला ना म्हणून आजूबाजू थोडंसं चिपकून जातं, मध्ये जास्त चालतो आणि आजूबाजू कमी, त्यासाठी आता काढून घेऊया. सर्व आप्पे आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेले मी. परत अजून एक भांडं लावून देते. तरी थोडंसं पातळच झालेलं आहे आणि जेवढं घट्ट राहतं ना हे बॅटर तेवढे असं गोल येतात मस्तपैकी. आणि बघा आता पण हे बॅटर हे छानच आलेले आहे. आता पण हे आप्पे छानच आलेले आहे.
परत झाकण ठेवते दोन पाच मिनटं. तर चला बघूया आपले आप्पे तयार झालेले, हे पण काढून घेते. आणि तर चला, कोणाकोणाला आवडला हा आप्प्यांचा व्हिडिओ आणि आप्पे कसे बनवले ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक कमेंट पण करत राहा. कमेंट नाही केली तरी चालेल, पण लाईक नक्कीच करा. माझ्या सर्व गोड ताई कमेंट करतात पण लाईकच करत नाही, आणि व्हिडिओ पण बघतात पण लाईकच करत नाही. तर लाईक करत राहा. आणि ज्या काही ताईने सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर मग आज पुरता हा एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि आता लेणींचा व्हिडिओ आहे ना, मी उद्या तुम्हाला दाखवणार आहे नक्कीच. तर चला सर्व ताई दादा बाबांना बाय बाय. हा एक तुम्हाला दाखवते, हे बघा. चला बाय बाय.